श्री स्वामी समर्थ. दुर्लक्ष करू नकोस बाळा. जर हा स्वामी संदेश तू वाचलास, ऐकलंस तर नशीबवान ठरशील. कदाचित ह्या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखी गोष्ट होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन आता पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि पुढे चला. होय बाळा, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. चुकीच्या गोष्टी मागे धावू नकोस बाळा, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक कर, ज्यांना त्याची गरज आहे त्यांना शेअर देखील कर आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात आता अशक्य असणाऱ्या गोष्टी सुद्धा मी स्वतः शक्य करणार आहे. फक्त शांततेने हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही आमच्या मनापासून भक्ती करता, नामस्मरण करतात, तेव्हा खूप काही कळवळीने अगदी अंतकरणापासून आमच्याजवळ आपले दुःख व्यक्त करतात. ते आमच्यापर्यंत सर्व पोहोचत असते. म्हणूनच आम्ही आमच्या प्रेमाच्या आशीर्वादाच्या रूपात तुम्ही जे काही आतापर्यंत आमच्याजवळ मागितले आहे त्यापेक्षा जास्त देण्यासाठी मी आलो आहे. फक्त माझ्या लेकरा, आम्हाला तू ओळखायला शिक. बाळा, काही गोष्टी आपल्याला आयुष्यात मनासारख्या नाही झाल्या तर खचून जाऊ नका. स्वतःला आतून डगमगू देऊ नका. प्रयत्न करा, तुम्ही स्वतःला हारू नका. जे आपल्या आयुष्यात नाही ते शोधण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ते नक्की करू शकता, कारण तुम्ही माझे भक्त आहात. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. होय बाळा, कुठल्याही परिस्थितीत हा आत्मविश्वास तू डगमगू देऊ नकोस, कारण एकदा का जर तू आत्मविश्वास गमावलास तर तुझ्या आयुष्यात येणाऱ्या खूप काही गोष्टी तू गमवून बसशील. त्यामुळे तू तुझा आत्मविश्वास कधी हरू नकोस. स्मरण कर माझे आणि तू माझे नामस्मरण देखील अखंडितपणे चालू राहू दे. होय बाळा, हा एकच धर्म आहे भक्तीच्या हाकेला आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे, त्यांच्या हाकेला मी धावत असतो. मी त्यांच्या हाकेची वाट पाहत असतो. भक्त जरी प्रेमाने मला स्वामी म्हणत असेल तरी तेच माझे स्वामी आहेत, कारण त्यांच्या स्वामध्येच मी आहे. जेव्हा आपल्या स्वामींवरती भक्कम विश्वास आहे तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही आपल्या स्वामी माऊलींना, आपल्या आईला माहीत असते आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराजच आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा. स्वामींनी दिलेल्या या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींचे मनापासून धन्यवाद माना. त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे की स्वामी माझ्या पाठीशी आहेत तर मी का भिवू, मला कशाची भीती आहे, मी चुकीचा नाही आहे, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी आहे आणि त्यांची साथ मला कायम असणार आहे. हा भक्कम विश्वास जर स्वामी भक्तांनो तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हा संदेश जर तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझी खूप मोठ्या योजनेसाठी आता निवड मी केली आहे. फक्त तू शेवटपर्यंत ऐक. आता तुझं भाग्य निश्चित आहे. तुझी चिंता, काळजी, दुःख सर्व काही आता मिटणार आहे. आता पूर्णपणे तुझे आयुष्य बदलणार आहे. आम्ही तुझ्या आयुष्यात असे काही अलौकिक चमत्कार घेऊन आलो आहोत, ते पाहून तू स्वतः चक्क होशील. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या संयमाचा, तुझ्या आत्मशक्तीचा, तुझ्या सहनशीलतेचा आम्ही खूप परीक्षा घेतली आहे. आजपर्यंत तू न खचता, न घाबरता, न थांबता आमच्यावरती विश्वास ठेवून आमची मनोभावे पूजा अर्चा केली आहेस, सेवा केलीस, आमचे नामस्मरण केलेस, आमच्या सेवेमध्ये कधीही खंड पडू दिला नाहीस. होय बाळा, हे सर्व मी पाहत आहे. पण आता चिंता करू नकोस, आता तू रडू नकोस. आता ते रडतील ज्यांनी तुला आजपर्यंत रडवलेलं आहे. आता चिंता ते करतील, काळजी ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत तुझ्यासमोर संकटे उभी केली आहेत, तुला प्रत्येक गोष्टीत मागे खेचण्याचा प्रयत्न केले आहेत. आता वेळ तुझी आहे बाळा, सर्व काही त्यांना उत्तर देण्याची. आता वेळ फक्त आणि फक्त तुझी आहे, तुझ्या आयुष्यात बदल करण्याची. बाळा, खंबीर विश्वास आमच्यावरती ठेवूनच एक एक पाऊल पुढे चालत राहा. मग बघ, तुझ्या आयुष्यात येणारी वादळे तुझ्या आयुष्यातून कधी निघून जातील हे तुला देखील समजणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, बाळा, जिथे तुमची किंमत नाही तिथे राहणे तुमच्यासाठी योग्य नाही. मग ते कोणाचे घर असो वा कोणाचे मन, ज्यांच्या मनावर ताबा नाही त्यांच्यासाठी ते शत्रूसारखे असतात. देव म्हणतो, बाळा, ज्याप्रमाणे वादळ पाण्यात तरंगणाऱ्या बोटीला त्याच्या चांगल्या ध्येयापासून दूर घेऊन जाते, त्याचप्रमाणे कामुक सुख माणसाला त्याच्या मार्गापासून दूर नेते. तुमचा विश्वास डोंगर हलवू शकतो, पण तुमची शंका नवीन अडचणीच्या रूपात डोंगर तयार करू शकते. आपला स्वतःवर विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जे आपल्याच वाटेवर जातात त्यांच्यासाठी आपल्याला रडावे लागते. काळ कधीच सारखा नसतो बाळा, प्रत्येक वेळ ही बदलणारी असते. तुमच्या इच्छाशक्तीने स्वतःला नवीन रूप द्या. तुमच्या आत्म्याच्या इच्छेसाठी काहीही स्वतःला अपमानित तुम्ही करून घेऊ नका, कारण इच्छा ही तुमची मित्र आहे आणि इच्छा ही तुमची शत्रूसुद्धा आहे. तुमच्या दुःखांसाठी तुम्ही जगाला दोष देऊ नका. रडणे थांबवा आणि स्वतःच्या समस्यांशी लढायला शिका, कारण तुम्हाला पाठिंबा देणारे देखील स्मशानभूमीच्या पलीकडे जाणार नाहीत.
जेव्हा वेळ न्याय करते तेव्हा साक्षीदारांची गरज नसते. एखादी भेट खरी आणि पवित्र असते जर ती मनापासून आणि चांगल्या अंतकरणाने योग्य व्यक्तीला आणि योग्य वेळी दिली जाते. ती प्राप्त करणारी व्यक्ती त्याचे ऋणी असते. तुमच्या डोळ्यात सौंदर्य भेटण्याची अशी आशा असू शकते. सुंदरता कशातही असू शकते, कारण कुणाला चिखलात फुललेले कमळ आवडते तर कुणाला चंद्रात सुद्धा डाग दिसतो. बाळा, तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी आता पूर्ण करणार आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून तर बघ. तुझ्या आयुष्यात होणारे चमत्कार आणि दिव्य बदल स्वतः तुला समजेल. होय बाळा, वेळ कोणाची सारखी नसते. रडावे पण त्यांना सुद्धा लागते ज्यांनी तुला रडवले आहे. बाळा, धीर सोडू नको. आता लवकरच तुझे चांगले दिवस येणार आहेत. फक्त योग्य वेळेची वाट बघ. तुझी सर्व इच्छा, सर्व स्वप्ने जी तू आजपर्यंत बघितली आहेस ना, ती लवकरच पूर्ण होणार आहेत. प्रत्येक क्षण आनंदाने जग, साऱ्यामध्ये आनंद वाट. कितीही संकटे आली तरी न खचता, न घाबरता मुखामध्ये स्वामी नाम घेऊन आपली वाट प्रामाणिकपणे चालत राहणे हेच आयुष्याचे आनंदी ठेवण्याचे एक गुपित मार्ग आहे. स्वामी म्हणतात, बाळा, निराशा हा असा आजार आहे की एकदा कुणालाही जर त्याचा फटका बसला की तो त्याच्यातून बाहेर येणे खूप कठीण होते. बरेच लोक मोठ्या उत्साहात नवीन कार्य सुरू करतात, परंतु जर आपण निश्चित केलेल्या मुदतीत यश प्राप्त झाले नाही तर काही काळानंतर सर्व उत्साह ओसरण्यास सुरुवात होते. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्यामध्ये मोटिवेशनची कमतरता. आपल्याला आपल्या जीवनात मोटिवेशनची, सकारात्मकतेची खूप गरज असते. म्हणूनच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ती एनर्जी आपण, मोटिवेशनल एनर्जी आपण स्वामी भक्तांना देत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी महाराजांचे असेच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. होय बाळा, आयुष्य जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच झाली आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरला आहात. बाळा, माझ्यावरती विश्वास ठेव. अपयश म्हणजे संकट नाही, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. त्यामुळे आयुष्यात आलेल्या संकटांना तू घाबरू नकोस. होय बाळा, आयुष्यातील कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाहीत. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. कारण स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांची परीक्षा बघत असते की त्या भक्तांचा आपल्यावरती किती विश्वास आहे. जर तुमचा का विश्वास स्वामी माऊलीवरती अटळ असेल तर स्वामी माऊली शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा आपल्याला साथ देतात. फक्त इथे पाहिजे तो आपला विश्वास.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा आपल्या स्वामींवरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं हे त्याच्या हातात नक्कीच असतं. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारांमुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. अरे लोकांचा विचार करू नकोस बाळा, तू तुला जे योग्य वाटत असेल ते तू कर. टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून तुम्ही नेहमी सावध राहायला पाहिजे. बाळा, खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो आहे आणि तेवढ्याच खंबीरतेने ते संकट आपण टाळण्यासाठी सज्ज व्हावं. मोठी स्वप्ने पाहणारेच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात, त्यामुळे तू स्वप्ने छोटी छोटी बघू नकोस, मोठी स्वप्न ठेव, म्हणजे तू तुझ्या यशाच्या उंच शिखरापर्यंत पोहोचशील. होय बाळा, आपली खरी स्वप्ने तीच आहेत जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत जागण्यास आणि सकाळी लवकर उठण्यास भाग पाडतात. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी नक्कीच त्याच्यातून शिकत असतात. यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तुमची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा जास्त प्रबळ असली पाहिजे, तेव्हा तुम्ही नक्कीच तुमच्या जीवनात यश प्राप्त करू शकता. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखत असते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. त्यामुळे तुम्ही आयुष्यात आलेल्या कोणत्याही वेळेला तुम्ही हारून जाऊ नका. वेळ ही निघून जाणार असते. डोकं शांत जर असेल तर तुमचे निर्णय चुकणार नाहीत. भाषा गोड असेल तर माणसं तुटणार नाहीत. त्यामुळे तुम्ही डोक्यावरती बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्याच्या लढाईत जिंकाल. कोणी कौतुक करो किंवा टीका, लाभ तुमचाच आहे. कौतुक प्रेरणा देते आणि टीका सुधारण्याची संधी. ज्यामुळे अरे कौतुक तर सगळेच करतात, पण टीका करणारे सुद्धा पाहिजे असते. मनाचे दरवाजे तुम्ही नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून येईल सांगता येत नाही. चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःला चालावे लागते. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे तुम्ही विचार बदला, म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल. जर तुम्ही नेहमीच सर्वसाधारण जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असाल तर तुम्हाला कधीही हे उमजणार नाही की तुम्ही किती असामान्य आहात. यश हे सोपे कारण आहे कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. त्यामुळे तुम्ही नेहमी समाधानी राहा, आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आणि हे सर्व तुम्हाला एकाच गोष्टीतून भेटेल, ते म्हणजे स्वामींचे नामस्मरण.
स्वामी महाराजांची पूजा, स्वामी महाराजांची केलेली भक्ती. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हीही स्वामी महाराजांचे सच्चे भक्त असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.